चला मंडळी, आज आपण घेऊन आलोय एकदम झणझणीत आणि फारच खास किस्सा, आपल्या मराठी माणसानं जगाला दिलेला एक भन्नाट शोधच. होय, आज आपण बोलतोय आपल्या लाडक्या वडापावबद्दल. वडापाव नुसतं नाव घेतलं की तोंडात पाणी सुटतंय ना. मग तो शाळेतला पोरगा असो, ऑफिसला जाणारा कर्मचारी असो की सिनेमातले ॲक्टर, वडापावचं प्रेम सगळ्यांच्या मनात सारखंच. गरीब असो की श्रीमंत, कमी पैशात पोट भरण्याचा आनंद देणारा एकमेव पदार्थ म्हणजे वडापाव. पण कधी विचार केलाय का की हा नेमका आला कुठून, कोणी शोधला आणि एका मराठी माणसाच्या छोट्या चुकीमुळं वडापाव जन्माला कसा काय आला आणि कसा बनला वडापाव मराठी माणसाचा अभिमान? आणि याचाच आपण आज Rapchikkk शोध घेणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Rapchikkk व्हिडिओमध्ये. 1960चं दशक होतं. मुंबईच्या रस्त्यावर गिरणी कामगारांची लगबग, दादर स्टेशनवरून धावत धावत नोकरीला जाणारे हजारो लोक. त्या काळात बटाटा आणि पाव या दोन्ही गोष्टी पोर्तुगीजांनी ऑलरेडी आणून ठेवलेल्या, पण त्याचं भन्नाट कॉम्बिनेशन मात्र केलं मराठमोळ्या अशोक वैद्य या मराठी उद्योजकानं. 1966 साली अशोक वैद्यांनी दादर स्टेशन बाहेर आपल्या लहानसा स्टॉल सुरू केला, जेथे ते शिरा आणि पोहे विकायचे. एकदा त्यांनी बटाट्याच्या भाजीला बेसन लावून भजीसारखं काहीतरी करायचा प्रयोग केला आणि तसंच ते वडे विकू लागले. हळूहळू हे गरमागरम वडे लोकांना आवडू लागले. स्टॉलवर रोजची गर्दी वाढत गेली आणि एक दिवस तर कहरच झाला. गर्दी इतकी वाढली की ज्यात वडे दिले जायचे ते कागदच संपले. वैद्यांनी बहुतेक त्या दिवशी कमीच कागद आणले होते आणि ही त्यांची छोटीशी चूक पुढे किती मोठा इतिहास घडवणार होती याची त्यांना कल्पनाही नव्हती. आता ग्राहक भुकेलेले आणि वैद्य अडचणीत. तेवढ्या समोरून एक पाववाला सायकलवरून पावाची टोपली घेऊन जात होता. वैद्यांच्या डोक्यात अचानक एक कल्पना आली आणि त्यांनी म्हटलं, अरे बस, हेच तर पाहिजे होतं. त्यांनी लगेच पाव घेतला, कढईतून नुकताच बाहेर आलेला गरमागरम वडा उचलला आणि पावात हलकासा दाबून बसवला आणि म्हणाले, हे घे भाऊ, हातात घेऊन खा, आता सगळा गोंधळ मिटलाय. आणि त्या एका घासातून इतिहास घडला. त्यानंतर लोकांनी वड्यापेक्षा वडापाव मागायला सुरुवात केली आणि इथूनच जन्मला आपल्या महाराष्ट्राचा मराठी अभिमानाचा वडापाव. यालाच म्हणतात खरी मराठी माणसाची जुगाडू क्रिएटिव्हिटी. मिल मजदूरांना धावपळीत पोट भरायला स्वस्त, चवदार आणि झटपट पर्याय मिळाला. पुढे हाच वडापाव मुंबईकरांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला. 1970-80च्या दशकात जेव्हा गिरण्या बंद पडू लागल्या, कामगारांची परिस्थिती बिकट झाली, तेव्हा वडापावच बनला त्यांचा जीवनदाता. 2-3 रुपयात पोट भरायचं तर दुसरा काही पर्यायच नव्हता. त्या काळात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्या प्रत्येक भाषणातून सांगायचे की मराठी माणसा उद्योजक बन, फक्त नोकरीच्या मागे लागू नको, स्वतःचा व्यवसाय सुरू कर.
मुंबईतल्या दक्षिण भारतीय खाद्यपदार्थांना विरोध म्हणून आणि मराठमोळा पर्याय म्हणून अनेकांनी वडापावकडे मोर्चा वळवला. वडापावला शिवसेनेनं मराठी अभिमान बनवलं. वडापाव विक्रेत्यांना संरक्षण दिलं. काही ठिकाणी मोफत स्टॉल उभे केले. हळूहळू वडापाव केवळ पोट भरायचं अन्न राहिलं नाही, तो मुंबईकरांचा एक ओळखीचा भाग बनला. इतकंच काय, ते शिव वडापाव या नावाने एक साखळी देखील सुरू करण्यात आली. म्हणजेच एक साधा वडा आणि पाव, पण यातून उभं राहिलं एक संपूर्ण खाद्य साम्राज्य. कोणी चटणी भारी देऊ लागलं तर कोणी वडापावसोबत कांदा आणि तिखट मिरची देऊ लागलं, कोणी मसाल्यात आपली खास स्टाईल आणायला लागलं. प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी, पण नाव एकच, वडापाव. पुढे जाऊन वडापावला जागतिक पातळीवरही ओळख मिळाली. इतकंच काय, तर 23 ऑगस्ट हा दिवस जागतिक वडापाव दिन म्हणून साजरा केला जातोय. काही जण तर म्हणतात की वडापाव हा दुसऱ्या बाजीरावांनी शोधला होता, पण त्याला कोणताही ठोस पुरावा नव्हता. खरा इतिहास तर दादर स्टेशनपासून सुरू होतो आणि तेही अशोक वैद्य यांच्या छोट्याशा जुगाडातून. पण आज अशोक वैद्य आपल्यात नाहीत. 1998मध्ये त्यांचं निधन झालं. तथापि त्यांचा मुलगा नरेंद्र यांनी आपल्या वडिलांचा व्यवसाय हाती घेतला आणि ते अजूनही दादर रेल्वे स्थानकाच्या पश्चिम मार्गावरील प्लॅटफॉर्म नंबर 1च्या बाहेर गरमागरम वडापाव विकतात. 50 वर्षापूर्वी हिट झालेला वडापाव अजूनही लोकांच्या हृदयात एक खास स्थान व्यापून आहे. हा वडापावचा किस्सा तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला कोणता वडापाव आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.